हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. कशा आहात आपण? आपण तर चांगलं असायलाच पाहिजे. आजचा आपला दिवस आनंदाचा सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आपलं सगळ्याचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथं माझा पाय मुरगळला आहे, खूप दुखत आहे, तर चोळून घेत आहे. बघूया आता. पाय मुरगळणे किंवा लचकणे त्यामुळं आता मी चोळून घेत आहे. आणि माझा एवढा पाय दुखत होता की मला त्रासही सहन होत नव्हता, त्यामुळं मी अशी मालिश करून घेत आहे. उभंही राहता येत नव्हतं.
अरे मी वळवतो का तू कशाला वळवतो मी कामात?
हे हे दुखतंय पुढे.
हे बसला की आता इथं.
तिथं नाही, इथं बसला दुखतंय बघा, हे दुखतंय.
हॅलो बरं, बाहेर उठून उठून चाल की.
तर हा व्हिडिओ आदल्या दिवशीचा आहे आणि माझा पाय जरा चोळल्यानंतर कमी आलेला आहे, त्यामुळं आता मी चालूही शकते. तर आता इथं मी दुसरा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा टाकत आहे, ॲड करते. तर इथं जरा बेसन पीठ कालवून घ्यायचं, आपलं भजी बनवतो तसंच, आणि त्यात ओवा आणि थोडासा सोडा टाकून घ्यायचा आणि त्यात कच्चे शेंगदाणे टाकून घ्यायचे, म्हणजे थोडं थोडं घ्यायचं आणि पीठ हे थोड्या प्रमाणात घ्यायचं, जास्त काही घ्यायचं नाही. मी इथं अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे आणि त्यात थोडासा ओवा आणि सोडा घालून पीठ मळून घेतलेलं आहे. एक वाटीभरच घेतलेलं आहे आणि त्यात थोडं थोडं लागलं असं शेंगदाणे टाकून असं भाज्यासारखं सोडून घ्यायचं. आणि मी इथं चुलीवर करत आहे, त्यामुळं मंद आचेवर भाजून जातं. गॅसवर जरी केलं तरी मंद आचेवर भाजायचं म्हणजे कडक. मी इथं या तेलामध्ये पहिले भजी करून घेतले होते, त्यामुळे तुम्हाला तसं दिसत असलं. आणि इथं झालेले आहेत आपले शेंगभजी भाजून. इथं घ्यायचे आहेत 3 मिरे, 2 लवंगा आणि अर्धा बादल फूल घ्यायचा आणि बारीक करून घ्यायचं. तर हो का, ते बारीक करून घेतलेले पूड त्या शेंगभुजियाला लावायचे आणि सर्वत्र असं पसरून घ्यायचं.
जेणेकरून सगळ्या शेंगभुज्याला मसाला लागावा. आणि आता हा शेंगभुजा झाला आहे खाण्यासाठी तयार. आणि तयार झाल्यानंतर हा हवाबंद डब्यात नाही तर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवा. कमीत कमी 20 ते 30 दिवस राहू शकतात. तर इथेच करते मी व्हिडिओचा शेवट. तोपर्यंत आपली व आपल्या परिवाराची काळजी घ्या. उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Bye bye.